महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री भेटलाच पाहिजे. डॉक्टर संपदा मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे.
डॉक्टर संपदा मुंडे यांना वर्धेकरांची श्रद्धांजली. मेणबत्ती जाळून वाहिली श्रद्धांजली. फलटण येथे मृत्यू झालेला तरुण डॉक्टर संपदा मुंडे यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. या घटनेचा निषेध आणि श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी Wardha शहरातील नागरिक, डॉक्टर, विद्यार्थी आणि सामाजिक संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येत कॅन्डल जाळून श्रद्धांजली वाहिली आहे. हातात मेणबत्त्या, फलक आणि बॅनर घेऊन नागरिकांनी डॉक्टर संपदा मुंडे अमर रहो, या दोषींना कठोर शिक्षा द्या अशा घोषणा देत भावना व्यक्त केल्या. यावेळी स्थानिक नागरिक, डॉक्टर संघटना, महिला मंडळे तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यांनी शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवत दोषींवर तात्काळ आणि कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी केली. 2 मिनिटे मौन पाळून डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्म्याला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
अतिशय दुर्दैवी आणि तेवढीच संतापजनक घटना आपल्या फलटण इथली उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांना आत्महत्येला प्रवृत्त करणाऱ्या यंत्रणेला वाचवण्याचं काम सरकार करत आहे असं आमचं मत आहे. की जर का पोलीस खात्यातला व्यक्ती आहे, त्या मुलीने हातावर लिहून आपलं दुःख व्यक्त केलं, तिने दिलेले अर्ज सुद्धा तिच्या भावाने सोशल मीडियावर टाकल्या, एवढं सगळं असताना मुख्यमंत्री म्हणतात की याचं राजकारण करू नका. त्यांना अटक झाली, तो शरण आला याचा अर्थ त्याला सगळ्या पद्धतीने सुरक्षित केलं असेल असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि हे फक्त डायरेक्ट लोक दिसतात आहे ज्याच्यावर तिने लिहिलेलं आहे, पण त्याच्यात तिने लिहिलेलं आहे की माझ्या वरिष्ठांना मी वारंवार तक्रार केल्या, तिथल्या एसपींकडे तक्रार केल्या, पण त्या दोन्ही वरिष्ठांवर अजूनपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. आणि याच्यापेक्षा जास्त गंभीर बाब म्हणजे ज्या राजकीय लोकांनी तिच्यावर दबाव आणला, त्या पोस्टमार्टम रिपोर्टला बदलवायला भाग पाडत होते, त्या सगळ्या प्रकरणाची गंभीर बाब म्हणून जर का मुख्यमंत्री म्हणतात तर त्या सगळ्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि याच्यात ज्यांनी ज्यांनी हयगय केली आहे त्याच्यात मंत्री सुद्धा आहेत, त्या मंत्र्यांवरही कारवाई केली पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि स्वतः मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, तर जर का कुठल्याही आपल्या मुलीबद्दल वाटत असेल तर त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे.
संपदा मुंडे या MBBS करणाऱ्या विद्यार्थिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना तिने हातावर लिहून ठेवलं का माझ्यावर PSI आणि एका कॉन्स्टेबलने अनेकदा बलात्कार केले. म्हणजे व्यवस्था ज्यांच्याकडे कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे, म्हणजे इथं कुंपण शेत खात आहे तरी या राज्याच्या गृहमंत्र्याची काही कवडीची जबाबदारी नाही, स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला तयार नाही आहे. मग या राज्यातली कायदा व सुव्यवस्था विकली का देवेंद्र फडणवीसांनी हे सांगून द्यावं. जर असेच कायद्याचे जे काही रक्षक आहेत ते जर भक्षक बनत असेल तर मग कायदा व सुव्यवस्था म्हणून आणि आम्ही आमचं रक्षक म्हणून कोणाकडे पाहायचं? आणि देवेंद्र फडणवीस जर त्याची जबाबदारी घेत नसल म्हणजे तुम्ही त्याच्यावर अजूनपर्यंत ऍक्शन घेतली नाही. ठीक आहे, ज्या मुलीनं आत्महत्या केली तिनं स्पष्ट स्पष्ट हातात लिहून ठेवलं का माझ्या मृत्यूला जबाबदार कोण? आणि अशा याच्या अगोदरही अनेक घटना झाल्या. म्हणजे महाराष्ट्र शेतकरी आत्महत्यात पहिल्या क्रमांकावर तर आहेच आहे, पण आता बलात्कारही आणि स्त्री अत्याचारात यांना पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे का, असा माझा या महाराष्ट्र शासनाला प्रश्न आहे. का अशीच व्यवस्था जर डगमईस राहिली तर एक दिवस असा येईन का आपले आई बहीण या म्हणजे महाराष्ट्रात 7च्या बाहेर, 7 वाजल्यानंतर घराच्या बाहेर पडू शकणार नाही, अशी परिस्थिती UP Bihar सारखी महाराष्ट्रात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याच्यावर लवकरात लवकर ऍक्शन घ्यावी हीच मी विनंती करतो.